संपूर्ण राज्यात मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून महिलांसाठी या सणाचे विशेष महत्त्व आहे. मोरगावच्या श्री मयुरेश्वर मंदिरात या निमित्ताने महिलांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.
मोरगाव येथील मंदिरात श्री गणेशाच्या पत्नी सिद्धी आणि बुद्धी यांच्या मूर्ती औक्षण करण्यासाठी बाहेर ठेवण्यात आल्या होत्या. सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत राज्यभरातून महिलांनी या ठिकाणी दर्शन घेतले. संपूर्ण दिवसभरात हजारोंच्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिलाच सण आहे, त्यामुळे प्रत्येक कुटुंबात पुरणपोळीचा नैवेद्य भोजन सुरू होते. गावातील सर्व प्रमुख धार्मिक मंदिरात महिलांची भाविकांची उपस्थिती होती. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा शुभ संदेश देऊन सर्वांनी हिंदू संस्कृतीप्रमाणे मकर संक्रांती साजरी केली.
माझं नाव ललिता बाळकृष्ण तावरे. मोरे मो मोरया हा अष्टविनायकातला पहिला गणपती आहे, त्यामुळे महिलांचं खूप प्रेरणास्थान आहे. त्यामुळे आज मकर संक्रांतीचा सण असल्यामुळे सौरा सर्व महिला आजूबाजूच्या बाहेरून पण भरपूर संख्येने उपस्थित राहतात. त्या लोकांच्या काही इच्छा मनोकामना पूर्ण होतात, त्यामुळे महिला आवर्जून म मोरेश्वराच्या मंदिरात ओवासण्यासाठी येतात.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.